नमस्कार, मी Bhimrao Kadale patil म्हणजेच बी के पी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी दमदार चर्चा. आज चर्चा म्हणजे हर्षवर्धन पाटील पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार का, त्याच विषय आज नवीन घेऊन आलेलो आहे. तर आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा ही आपल्याला सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करू. मित्रांनो, आपण पाहिलं असेल की हर्षवर्धन पाटील यांनी दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता मध्ये पक्षामध्ये प्रवेश केला होता आणि भारतीय जनता पक्षातून विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्यावेळेस त्यांचा पराभव झाला होता. त्यानंतर ते सलग पाच वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये राहिले आणि नंतर त्यांनी दोन हजार चोवीस ला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केला, त्यातून निवडणूक लढवली, परंतु त्यांचा दारुण असा पराभव झाला. आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. त्या पराभवाचे अनेक कारण आहेत. त्यातच ईव्हीएम हॅक झाली, कुठं ईव्हीएम मध्ये बिघाड झाला हे देखील आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. तो पराभव कसा झाला, काय झाला, त्याच्या खोलात न जाता पराभव झाला हे सगळ्यात महत्वाचं आहे. हर्षवर्धन पाटील यांना भारतीय जनता पक्षाने राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचं अध्यक्षपद दिलं होतं. तर मागील दोन दिवसामध्ये हर्षवर्धन पाटील यांच्या उपस्थितीमध्ये एकशे पन्नास देशाचे प्रतिनिधी आले होते आणि तो दिल्लीमध्ये कार्यक्रम झाला. हर्षवर्धन पाटील यांच्या उपस्थितीत अध्यक्षतेखाली, म्हणजे हर्षवर्धन पाटील हे भारताचे राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी तो राजीनामा अद्याप तरी दिलेला नाही. म्हणजे भारतीय जनता पक्षाने हा राजीनामा घेतलेला नाही, मागितलेला नाही आणि हर्षवर्धन पाटलांनी दिलेला देखील नाही. तर त्यामुळंच असं वाटतंय की हर्षवर्धन पाटील हे पुन्हा भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील का, हीच जी काय कारणं आहेत याच कारणांमुळं म्हणजे एकंदरीत हर्षवर्धन पाटील यांनी विधानसभा लढवली, परंतु त्यांनी अख्ख्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षावरती टोकाची टीका अशी केली नाही. त्यातच देवेंद्र फडणवीस यां गिरीश महाजन यांच्यावरती टोकाची कधीही टीका केलेली आपण पाहिलं नाही किंवा केली देखील नाही. त्यामुळं आणि एकंदरीत हर्षवर्धन पाटील यांचे भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांशी, म्हणजे जसं अमित शहा असतील, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा असतील, महाराष्ट्रातले गिरीश महाजन असतील, देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रकांत पाटील असतील किंवा सचिव राष्ट्रीय सचिव जे आहेत विनोद तावडे हे असतील, या सर्वांशी हर्षवर्धन पाटील यांचे चांगले सलोख्याचे संबंध आहेत, चांगले संबंध आहेत हे आपण गेल्या पाच वर्षामध्ये पाहिलेलं आहे.
एकंदरीत एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये हर्षवर्धन पाटील यांनी हे जे भारतीय जनता पक्षाचे ह्यातले काही जवळपास अर्धे नेते आहेत तर यांच्या सोबत काम केलेलं आहे. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव पासून हर्षवर्धन पाटील हे मंत्रिमंडळामध्ये मंत्री असल्यामुळं या सर्वच नेत्यांचं हर्षवर्धन पाटील यांचे संबंध आलेले आहे कुठल्या ना कुठल्या कारणामुळं. त्यामुळेच हर्षवर्धन पाटील यांचे ह्या सगळ्या नेत्यांचे चांगले संबंध आहेत. आणि सध्या तरी त्यांनी म्हणजे भारतीय जनता पक्ष सोडला, परंतु जे राष्ट्रीय सहकारी साखर कारखानदारीचं अध्यक्षपद आहे ते सोडलेलं नाही. त्याच्यामुळं आणि सध्या हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांच्या संपर्कात असल्याचं देखील म्हणजे जवळकी असल्याचं देखील एकंदरीत दिसून येत आहे. आणि त्यांच्या चेहऱ्यावरती स्पष्टपणे दिसत म्हणजे जी निवडणूक झाली त्यात पराभव झाला त्याचं त्यांना काही सोयरसुतक नाही, त्याचं दुःख देखील चेहऱ्यावरती कधी दिसून आलेलं नाही. त्यामुळं <clears throat> Bharatiya Janata पक्षामध्ये प्रवेश करतील का काय असं वाटतंय. आणि भारतीय जनता पक्षाला देखील आज दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी एकशे तेहतीस उमेदवार निवडून आणलेले आहेत. तर त्यांना दोन हजार एकोणतीस मध्ये म्हणजे आता महायुतीचं सरकार स्थापन करा आहे, महायुतीचं मध्ये आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसनं एक्केचाळीस जिंकले ते, एकनाथ शिंदेनं सत्तावन्न जागा जिंकल्या त्या. परंतु दोन हजार एकोणतीस मध्ये भारतीय जनता पक्षाला स्वतंत्र सरकार आणायचंय, स्वतःच्या हिमतीवरती सरकार निवडून आणायचंय. त्याच्यामुळं <clears throat> Bharatiya Janata पक्ष जे पराभव झालेले आमदार किंवा नाराज आहेत हे सगळ्यांना भारतीय जनता पक्षामध्ये समाविष्ट करून घेण्याच्या हालचालीत तयारीत आहे. आता एक पाच तारखेला शपथविधी आहे, त्याच्यामुळं भारतीय जनता पक्ष थोडा शांत आहे. परंतु शपथविधी झाल्यानंतर हे सगळं सत्र पुन्हा चालू होणार आहे. गावगाव हे जे काही माजी आमदार किंवा विधानसभेला जे पराभूत झालेले लोक आहेत ह्या सर्वांना घेण्याच्या सध्या तरी तयारीत भारतीय जनता पक्ष आहे. आणि या सगळ्यांना सोबत घेऊन दोन हजार एकोणतीस मध्ये भारतीय जनता पक्ष तब्बल दोनशे जागा लढवेल आणि दोनशे जागा लढवेल किंवा स्वतंत्र निवडणूक लढवेल लढवेल आणि महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र स्वतःचे दीडशेच्या वर आमदार जिंकून आणेल आणि महाराष्ट्राची सत्ता काबीज करेल असं एकंदरीत वातावरण दिसतंय. म्हणजे भारतीय जनता पक्षाला विरोधी पक्ष हे सगळे संपवायचे, फक्त भारतीय जनता पक्ष जिवंत ठेवायचा आहे. आता तरी जे महायुतीत दोन पक्ष आहेत हे फक्त कामापुरते ह्यांचा वापर करून घ्यायचा आहे. जसं आता एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री केलं आणि आता त्यांना एकनाथ शिंदेची गरज नाही, स्वतःच्या हिमतीवर म्हणलं तरी भारतीय जनता पक्ष सरकार स्थापन करू शकतो. त्याला अजित पवारांचा तर पाठिंबा आहेच. मग एकनाथ शिंदे जरी गेले बाजूला तरी फरक पडत नाही आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार जरी बाजूला गेले तरी भारतीय जनता पक्षाला फरक पडत नाही. दहा बारा आमदार कोणाचे पण फोडून ते सत्ता स्थापन करतील असं एकंदरीत चित्र आहे. तर हेच सत्र भारतीय जनता पक्ष दोन हजार एकोणतीस ला देखील राबवणार. आता जशा भारतीय जनता पक्षाने दीडशेच्या वर जागा घेतल्या तशाच भारतीय जनता पक्ष युतीत जर राहिलं तर दोनशे जागा घेणार किंवा नाही राहिलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार लढवणार आणि स्वतःच बहुमत प्रस्थापित करणार. त्याच्यासाठी त्यांना हे जे आता सध्या दोन नंबरला जे उमेदवार राहिलेले आहेत किंवा तीन नंबरला उमेदवार राहिलेले आहेत या लोकांच्या संपर्कात भारतीय जनता पक्षाचे अनेक नेते आहेत आणि त्या नेत्यांना भारतीय जनता पक्षात समाविष्ट करून घेऊन त्यांना दोन हजार एकोणतीस ची ताकद म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीची तयारी करायला लावणं हे भारतीय जनता पक्षाचा अजेंडा असणार आहे. त्याच्यामुळं हर्षवर्धन पाटील यांना देखील ते भारतीय जनता पक्षात घेऊ शकतात. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांचं त्यांना काहीही वावगं नाही. दोन हजार एकोणतीस मध्ये हर्षवर्धन पाटील भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर देखील निवडणूक लढवू शकतात. म्हणजे भारतीय जनता पक्षाला हर्षवर्धनचं काय म्हणजे सोडून गेलेल्याचं दुःख नाही आणि हर्षवर्धन पाटलांना देखील काय दुःख नाही. हे ते पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करू शकतात. एकंदरीत असं चित्र निर्माण दिसतंय. कारण की जर त्यांनी भारतीय जनता पक्ष सोडायचाच होता तर मात्र राष्ट्रीय सहकार साखर कारखान्याचं पद हे दिलेलं पद भारतीय जनता पक्षाने त्याच वेळेस राजीनामा द्यायला लावला असता आणि हर्षवर्धन पाटलांनी देखील त्याच वेळेस राजीनामा दिला असता, परंतु तो राजीनामा दिलेला एकंदरीत दिसून येत नाही. म्हणूनच हर्षवर्धन पाटील यांच्या मनात देखील पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करावा आणि मागं पुढे विधान परिषद मिळते की काय ह्याच्यासाठी प्रयत्न सुरू आहेत असं एकंदरीत वातावरण सध्याचं तरी दिसून येत आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.